कसबा विधानसभा मतदारसंघ म्हटलं की सर्वांचे चेहरे वेगवेगळ्या दिशेने फुलतात. सगळ्यांना वाटतं की नक्की ह्या कसब्यामध्ये आमदार होणार कोण आणि या नागरिकांच्या नक्की मनात काय आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण गुरुवार पेठमध्ये आलेलो आहे. काही नागरिक आता आपल्याला दिसत आहेत, एक ता- मावशी आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेतोय नक्की त्यांना काय वाटतंय. अ, मावशी अ, नमस्ते, अ, तुम्हाला काय वाटतंय ह्या कसब्यामध्ये कोण आमदार होतील?
नमस्ते. हेमंत भाऊ रासने होतील.
बर, का पण ते?
पण त्यांची कामं वगैरे व्यवस्थित आहेत, खूप छान. म्हणजे आपण कुठलं काय काम घेऊन त्यांच्याकडे गेले तर ते प्रत्येक कामाला आम्हाला मदत करतात. आज जर आम्हाला कोणती गोष्ट जर आम्ही त्यांना फोन केला की बाबा आमच्या इथं आज अ, मध्ये दार पडलं होतं एक मोठं, तर ते लगेच म्हणजे तातडीने दहा मिनटात येऊन दुरुस्त करून गेलेले आहेत. ते कोणते काम असू दे असं की ते करतात आणि ते आमदार झाले तर चालेल म्हणजे आम्हाला असं ते. आणि आमचं पण भरपूर कामं त्यांनी केलेली आहे मध्ये माझ्या.
पण दुसरे पण आहेत ना आता, आधी दुसरे पण आमदार होते, त्यांनी काय केलं का तुमचं काम?
पण अ, असं फोन वगैरे केलं तर असं कधी पटकन आले नाहीत. हे जसे आपण हेमंत भाऊंना फोन केलं ना, तसे एक पाच दहा मिनिटात त्यांचे समजा सहकार्य म्हणा, ते तरी येणार, पाहून जाणार आणि मग हा ते पण येतात मग लगेच बघायला आणि काम म्हणजे पूर्ण करतात. कारण त्यांची कामच इतकी छान चालू आहे सध्या, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आवडतात ते जे का ज्या प्रकारे जे काम करतात ते ते आम्हाला आवडतं. आत्ता झालेलं सध्या एक लाडकी बहीण योजना, ते प्रत्येक महिलांना कित्येक जणांना जमलं नाही, पण ते एवढे आत्ता कळायला लागले की प्रत्येक महिलाला ती गोष्ट कळायला लागली की बाई बँकेत जाऊन आपण ही गोष्ट करू शकतो. म्हणजे महिलांनाही स्वतःचा एक विश्वास निर्माण झाला की बाबा आपण पण बँकेची कामं करू शकतो. हे कशामुळं? हे लाडकी बहीण योजनामुळं झालं की आज.
मग आले का तुमचे पैसे?
हो, मग ते म, प्रत्येक महिलाला कळायला लागला. साठ सत्तरची महिलासुद्धा बँकेत जाऊन पैसे काढू शकते, जी कधी गेली नाही. हे आज सुख ह्याच्या लाडकी बहीण योजनामुळं ती तिथे जाऊन तेवढं कामं करू शकली. आज बँकेचे व्यवहारसुद्धा महिलांना कळायला लागले, प्रत्येक महिलाला कळायला लागलं की बाबा काय असतं महिलां बँकेत व्यवहार कधी क कोणी केला नव्हता, पण आता कळायला लागलं की बँकेत जाऊन ते व्यवहार करू शकतात. आणि आता हे पण कळायला लागलं की बाबा एक फोन जर आपण रासने भाऊंना केला तर आपलं हे काम होऊ शकतं. आज अक्षरशः म्हणजे छोटीतली छोटी गोष्ट जरी आम्ही त्यांना सांगितली तरी त्यात आज माझामध्ये एक ॲक्सिडेंट झाला होता, माझामध्ये तर पूर्ण म्हणजे हात वगैरे तुटला होता. मी रासने भाऊंना आमच्या इथनं कळालं, आम्ही फोन पण केला नाही, पण ते मला घरी येऊन बघून गेले. म्हणजे आम्हाला तेवढंच मनाला बरं वाटलं ना की आपलं आज एवढं म- काही नसताना सुद्धा माणूस येऊन बघून जातो. हे खूप आवड आणि आवडेल मला रासने आलं तर खूप आवडेल.
अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून ही जाणून घेणार आहे की नक्की त्यांना काय वाटतंय. काय वाटतं तुम्हाला कसब्यामधून कोण आमदार व्हावं असं वाटतं?
आम्हाला हेमंत रासनेच पाहिजे. आम्हाला हेमंत रासने खूप कामाचे माणूस आहेत. माझ्या आईच्या औषध पाणी त्यांनी खूप मदत मला केलेली आहे आणि प्रत्येक वेळेस मी जाते तेव्हा माझी मदत करतात, महिलांची मदत फार करतात आमची.
काय वाटते ताई तुम्हाला कसब्यामधून कोण आमदार होतील?
आम्हाला कसब्या कसबा विधानसभेमधून आमदार म्हणून हेमंत भाऊ रासनेच हवेत, कारण का त्यांनी आत्ता गेले अठरा महिने अ, प्रभागासाठी प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन अ, ठिकठिकाणी प्रत्येक वार ठरवून प्रत्येक नागरिकांचे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असा त्यांचा एक तो अ, त्यांनी अ, हे घेतला होता, तो त्यांनी पूर्ण केला. गेले अठरा महिने सतत ते नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये खूप कार्यरत आहेत आणि प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन आणि प्रत्येकाच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करून स्वतः ते उतरून एवढ्या अ, परिस्थिती बिकट पर- परिस्थितीमध्ये सुद्धा ते स्वतः त- उतरून मग नागरिकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत. त्यामुळे आम्हाला हेमंत भाऊ रासने म्हणूनच कसब्यातून आमदार म्हणून हवे.
काय वाटतं ताई तुम्हाला, कसब्यामधून कोण आमदार होतील?
अ, हेमंत भाऊ रासने.
तेच का?
हो, कारण त्यांनी आम्हाला सुकन्या योजना माझ्या मुलीसाठी सुद्धा करून दिली. मला लाडकी बहीण योजनेचा सुद्धा त्यांनी मला फॉर्म हे ते सगळं करून दिलं. त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे. त्यासाठी आम्हाला तरी शंभर टक्के तेच यावे असं वाटते.
आता इथे काही मावशी इथे मावशी पण आहेत, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेतोय. हेमंत भाऊ का बरं?
हा रास कारण त्यांनी आमच्या खूप योजनांना लाभ आम्ही घेतलेला आहे त्यांचा. आता लाडकी बहीण योजनेचा आम्हाला हप्ते वगैरे मिळाले. आम्ही खूप खुश आहेत की आम्हाला म्हणजे घरात थोडं तरी हातभार लागतो, म्हणजे मुलांना काय नसेल असेल तर आम्हाला सगळं म्हणजे खूप आनंद आहे की असंच बाबा काय कार्य करत राहावं त्यांनी. आणि खूप आम्हाला म्हणजे सवलती वगैरे मिळाल्यात, येतात, भेटतात, विचारपूस करतात. कधी म्हणजे आम्हाला असं वाटत नाही की आम्हाला कमी आहे काय त्यांच्याबद्दल, म्हणून ते आम्हाला आमदार म्हणून हवेच आहे.
अ- अजून एक ताई दिसते आपल्याला, आपण तिच्याकडून जाणून घेतोय. अ, ताई, काय वाटतंय तुला या कसब्यामध्ये नक्की कोण आमदार होतील?
हेमंत भाऊ रासने होतील.
का पण?
लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांनी आम्हाला मिळवून दिला अ, आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यांनी ते काम व्यवस्थित केलं. एका फोनवर ते अपडेट असतात, लगेच येतात, कामं करून देतात. त्यामुळे इथं कसब्यात तर हेमंत भाऊ रासनेच येतील. आणि माझं मत कमळाला, माझं मत हेमंत भाऊ रासनेंनाच. ते आमदार नव्हते तरी सुद्धा ते एक आमदार असल्यासारखे प्रत्येक गल्ली बोळातले छोटे छोटे प्रॉब्लेम्स, छोटे मोठे सगळे प्रॉब्लेम्स त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत आणि बा बारीक बारीक गोष्टींकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे आणि खूप प्रॉब्लेम सोडवलेले आहेत प्रत्येक जनतेचा, प्रत्येक लोकांचे त्यांनी भरपूर प्रॉब्लेम सोडवलेले आहेत.
आता आपण शुक्रवार पेठ पो- खडक पोलीस लाईन इथे आलेलो आहोत. तिथे पण काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून ही जाणून घेतोय. अ, मावशी, काय वाटतंय तुम्हाला या कसब्यामध्ये कोण आमदार होतील?
हेमंत भाऊ रासने.
हो का बरं?
हो. हा, ते सगळी कामं करतात ना.
अच्छा.
हा, फोन केला की येतात, सगळी कामं करतात, लाईटीचं ह्याचं सगळं कामं छान करतात.
हो का?
हो.
काय मावशी, तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल कसब्यामध्ये आमदार?
हेमंत भाऊ रासने होत्या, त्याचे आभार आहे, आम्ही आभार मानतो.
त्यांचं चालूच राहिलं पाहिजे असं.
सगळं चालू राहिलं पाहिजे असं आम्ही त्याच्यावरच राहणार आहे ना.
हा, त्यांच्याकडे.
आणि सगळी कामं करतात, डेनिक्षी करतात, हे जे फोन करताच बोलावलं तर येतात ते. म्हणून हेमंत भाऊ रासने आलेच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय मावशी, कोण येते कसब्यामध्ये?
कसब्यामध्ये हेमंत भाऊ रासनेच येतील, कारण त्यांनी म्हणजे कामगिरी छान केलेली आहे त्यांनी, नाही का. कोविड काळामध्ये पण त्यांनी इंजेक्शन वगैरे असं गोळ्या औषधी भरपूर पुरवले आणि काही जरी अडीअडचण आली तर त्यांना जर फोन केला तर ते ताबडतोब उभे राहता बा आणि ते सर्व कामं करता. शिवाय लाडकी बहीण योजना चालू केली, आम्ही फार आभारी आहे. आमचं सर्वांचं मत हेमंत भाऊ रासनेंनाच राहणार आहेत, कारण ते छान काम करता बा ते.
काय वाटतंय तुम्हाला, कसब्यामध्ये कोण आमदार होते?
हेमंत भाऊ रासने.
तेच का पण?
तेच का म्हणजे त्यांची कामं तळागाळापासून आहेत. गेले ते पोटनिवडणुकी, जेव्हा पोटनिवडणुकीचा निकाल लागला त्या दुसऱ्या दिवसापासून ते उतरलेले आहेत. अक्षरशः कामासाठी त्यांनी अहोरात्र, दिवसाची रात्र रा करून त्यांनी कामं केलेली आहेत. सगळ्या नागरिकांची कुठलीही समस्या त्यांनी ठेवलेली नाही आहे. कुणाची ड्रेनेज लाईन असू, पाईपलाईन असू, डांबरीकरण असू, कुणाचे टॉयलेटची कामं असू, सगळी कामं त्यांनी एका फोनवर केलेली आहेत. तर हेमंत भाऊ रासने हे लागणारच, ही आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो.
काय वाटतंय ताई तुम्हाला, कसब्यामधून कोण आमदार होतील?
अ, कसब्यामधून आम्हाला हे हेमंत भाऊ रासने हेच आमदार म्हणून हवे आहेत, कारण त्यांनी आम अ, बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत. आमच्या पोलीस लाईनमध्ये त्यांनी अ, बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहेत की आमची जे अ, ड्रेने हे ड्रेनेज लाईन किंवा आमच्या वायरिंगची पाईपलाईन, आमच्या आशाताईंनी पाईपलाईन बिघडल्यावर त्यांना फोन केला होता, तेव्हा त्यांनी एका फोनवर त्यांच्या अ, माणसं पाठवून लगेच आमची कामं करून दिलेली आहेत. त्यावरून मला असं वाटतं की तेच अ, कसब्यातून निवडून यावेत हेमंत भाऊ रासने.